शाळा सुरू होऊन झालं तरी गणवेशाचा पत्ता नाही. कधी मिळणार गणवेश? एकशे एकवीस शाळेतील चार हजार चारशे चव्वेचाळीस विद्यार्थी गणवेशाच्या प्रतीक्षेत. चालू वर्षी शाळा सुरू होऊन तब्बल साडेतीन महिने झाले तरी सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी शालेय गणवेशापासून वंचितच आहेत. तालुक्यातील तीनशे चौऱ्याऐंशी शाळांपैकी दोनशे त्रेसष्ट शाळेतील सुमारे एकोणीस हजार एकशे दोन विद्यार्थ्यांपैकी चौदा हजार चारशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले असले तरी एकशे एकवीस शाळेतील चार हजार चारशे चव्वेचाळीस विद्यार्थी गणवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. तर तीच अवस्था विद्यार्थ्यांच्या बूट म्हणजे शूची असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळं सांगोला पंचायत समिती शिक्षण विभागाच्या भोंगळ कारभाराचा पालक वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. चालू वर्षी पंधरा जून पासून सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेसह माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या घंटा वाजल्या. शाळांचे नियमित कामकाजही सुरू झालं. पालकांना शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या पाल्याला सरकारकडून गणवेश मिळणार असल्याची अपेक्षा बाळगून ते होते. मात्र नवीन गणवेश पंधरा ऑगस्टपर्यंत उपलब्ध न झाल्यामुळे विद्यार्थ्यांना जुन्या गणवेशावरच स्वातंत्र्य दिन साजरा करावा लागला. दरम्यान समग्र शिक्षा अभियानांतर्गत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, बूट व पाठ्यपुस्तके उपलब्ध करून दिली जातात. शाळेतील राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांना एकच गणवेश देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. या निर्णयाची तातडीनं अंमलबजावणी सरकारनं केली आणि तशा सूचना सुद्धा त्यांनी दिल्या होत्या. यापैकी एक गणवेश नियमित स्वरूपाचा तर दुसरा गणवेश स्काउट व गार्ड गाईड या विषयाकरता निर्धारित करण्यात आला. मात्र शाळा सुरू होऊन साडेतीन महिने झाले तरी सांगोला तालुक्यातील बहुतांश विद्यार्थी सरकारच्या गणवेशापासून वंचितच आहेत. तीनशे चौऱ्याऐंशी शाळांपैकी दोनशे त्रेसष्ट शाळेतील सुमारे एकोणीस हजार एकशे दोन विद्यार्थ्यांपैकी चौदा हजार चारशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले असले तरी चारशे चार हजार चारशे चव्वेचाळीस विद्यार्थी अद्यापही गणवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. समग्र शिक्षा अभियानांतर्गत प्रति विद्यार्थी दोन गणवेश मान्य असून त्यापैकी एक गणवेशाचं वाटप चालू आहे. तसेच लाखो रुपयांचा निधी प्राप्त होऊनही विद्यार्थ्यांना बूट जोडी आणि पायमोजे अजूनही मिळाले नसल्यानं पालकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.